लोकसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान एका माजी आमदारांनी अजान आणि नमाज पठणावरून एक वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांना त्याचं स्पष्टीकरण देऊ इच्छितो. पहिलं म्हणजे ही निवडणूक लोकसभेची आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सन्मान्य सुनीलजी तटकरे व अनंत गीते असा या ठिकाणी सामना आहे. परंतु त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की जे नमाज आणि अजानचं पठण करत नाहीत ते लोक रामदास कदम यांना मतदान करतील. परंतु या ठिकाणी रामदास कदम यांचा कुठेही संबंध येत नाही या निवडणुकीमध्ये, उमेदवारांमध्ये, मते देण्यांमध्ये. नंबर 2, मुस्लिम समाजाचे सर्वच जण अजान आणि नमाज याचं पठण करतात. मुस्लिमांमध्ये पठण करणारे व न करणारे असा कोणताही भाग या ठिकाणी नाही. त्यामुळे निवडणुकीच्या मतं मागण्याच्या नादामध्ये असे दोन भाग या ठिकाणी केले गेले. या गोष्टीचा या ठिकाणी मी निषेध करतो. मुस्लिम धर्माच्या मतांच्या भरण्यासाठी मुस्लिम धर्मांच्या भावनिक ब्लॅकमेल करून त्यांचं मतं आपल्या बाजूला पाडून घेत असताना त्याचा हा भाग म्हणून जर पाहिलं तर त्या ठिकाणी आचारसंहितेचा भंग या ठिकाणी केला गेला असं तर होत तर नाही ना. संबंधित निवडणूक प्रक्रियेने, निवडणूक प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देऊन त्याची योग्य ती चौकशी करावी, तसेच या ठिकाणी योग्य ती कार्यवाही करून दोषींवरती कारवाई करावी असे या ठिकाणी मी एक आपलं मत या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच मुस्लिम समाजाचा भावनिक ब्लॅकमेल करून मते पदरात पाडत असताना मुस्लिम समाजाला मुस्लिमेतर समाजाच्या वैरी बनवून आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं आहे, या गोष्टींचाही मी या ठिकाणी निषेध करतो. तसेच मतदारांना आवाहन करतो की तुम्ही सुज्ञ आहात आणि सुज्ञ मतदार असताना आपण सेक्युलर विचारसरणीचा इतिहास असलेल्या उमेदवाराला मतदान करावं. तसेच मतांसाठी सेक्युलर असल्याचा मुखवटा घालणाऱ्या कोणत्या मनाच्या व्यक्तीस मतदान करू नये असं या ठिकाणी मी आपणाला आवाहन करतो. तसेच वैचारिक प्रगल्भता व विकासात्मक दृष्टिकोन असलेल्याच उमेदवाराला मतदान करावं असंही या ठिकाणी मी आवाहन करतो. निवडणुकीकरिता मते मागण्याचा अधिकार सर्वांना आहे, परंतु मतं मागत असताना दुसऱ्याला कमी लेखावं किंवा धार्मिक गोष्टींचा आधार घ्यावा व आपलं अज्ञान किंवा आपला असलेला कमीपणा त्या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी माझं मत आहे की आपण यापूर्वी काय केलं, आपलं समाजाचं काय देणं आहे किंवा आपण यानंतर आपले काय करणार आहात याबद्दलचं आपले मनोगत, आपलं प्लॅन ऑफ ॲक्शन या ठिकाणी जनतेसमोर ठेवूनच मतं मागावे. भावनेचा आधार घेऊन कधीही मतदानामध्ये शक्य होत नाही. त्यामुळे जे मतदार सुज्ञ आहेत आणि रायगड लोकसभा मतदारसंघातील जनता ही, मतदार ही सुज्ञ असल्याकारणाने ते विकासात्मक दृष्टिकोनात असलेल्याच उमेदवाराला देतील. भावनिक साथ घालून उगाच या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करावी किंवा मुस्लिम समाजाचा भावनिक साथ घालून त्यांना वैरी बनवून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभी करू नये, असे मी या ठिकाणी आवाहन करतो आणि समाजालाही आवाहन करतो की तुम्ही शांततेने, संयमाने आणि शांत राहून मतदान करावं. आपण सुज्ञ आहात. मतदान करताना या गोष्टींचं लक्षात ठेवा की आपण सेक्युलर आहात, विचारसरणीचा इतिहास असलेल्याच व्यक्तीला मतदान करावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.